नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान narendra modi सध्या जोरदार मूडमध्ये आहेत. म्हणजे मोदी सध्या जे केंद्रात जे सरकार चालवत आहेत त्यात ते सरकार आणि आधीचं सरकार यात बराच फरक आहे. म्हणजे मोदी हे तिसऱ्यांदा सत्तेत आलेले आहेत. आधीचे दोन वेळा त्यांनी ज्या निवडणुका जिंकल्या त्यात भाजपला प्रचंड बहुमत होतं. भाजपने स्वबळावर सत्ता बनवली, सरकार बनवली होतं. यावेळेला मोदींची उडी कमी पडली, फक्त 240 जागावर त्यांना थांबावं लागलं. त्यामुळे चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांची मदत घेऊन सध्या मोदींचं सरकार देशात राज्य करत आहे. आघाडी सरकार आपण याआधीही पाहिली आहे. म्हणजे मनमोहन सिंग यांचं सरकार इतरांची मदत घेऊनच चाललं होतं, आघाडी सरकार होतं. वाजपेयी यांनी तर डझनभर पक्षसोबत घेतले होते. त्यावेळी या दोन्ही नेत्यांची हतबलता आपण पाहिली की सरकार टिकवण्यासाठी किती नमावं लागतं, किती झुकावं लागते, किती ऍडजस्टमेंट करावं लागतं. पंतप्रधान मोदी सध्या त्याच भूमिकेत आहेत. पण तुम्ही पाहिलं असेल आता येत्या जूनमध्ये मोदी सरकारला 1 वर्ष पूर्ण होईल, म्हणजे तिसऱ्यांदा सत्तेत येण्याचं. परंतु मोदी एक पैशाची तडजोड करायला तयार नाहीत कोणाशी. ते पूर्ण आत्मविश्वासाने जणू काही भाजपलाच बहुमत मिळालेलं आहे, प्रचंड बहुमत आहे, पाशवी बहुमत आहे, त्या पद्धतीने दाबून कामकाज करतायत की चंद्राबाबू पुढे ते झुकले किंवा नितीश कुमार पुढे नमले, अशातलं काही तडजोड केली वगैरे एकही उदाहरण नाही. उलट हे जे वक्फ सुधारणा विधेयक आलं ते ज्या पद्धतीने मोदींनी दाबून मंजूर करून घेतलं, चंद्राबाबू आणि नितीश कुमार हे गडबड करतील अशी भीती होती, परंतु या दोघांनी तनमन धनाने या बिलासाठी जोर लावला. त्यामुळे तुम्ही फरक पहा. म्हणजे म्हणजे मोदी काय चीज आहे हे याच्यातून तुम्हाला दिसत आहे. उलट काँग्रेसची परिस्थिती भयंकर होती.
म्हणजे काँग्रेसचं म्हणजे गांधी कुटुंब या बिलाच्या निमित्ताने संसदेत बसलं होतं, परंतु कोणीच बोललं नाही. कारण बिलावर बोलणार काय, कर वक्फ बोलणार काय, तुम्हाला स्पष्ट भूमिका घ्यावी लागेल. तुम्ही कधी घेऊ शकत घेतली नाही आयुष्यात. त्यामुळे राहुल गांधी बसले पण बोलले नाहीत, प्रियंका बसले पण बोलले नाहीत. म्हणजे काँग्रेसला या बिलावर काय भूमिका घ्यावी, कुठली दिशेत कुठल्या दिशेने जावं, काय प्रचंड गोंधळ होता काँग्रेसमध्ये. त्यामुळे राहुल गांधी गप्प राहिले. आणि एक कर्फ्यू वक्फचं बिल पास होणं हा मोदींचा मोठा विजय आहे. म्हणजे 370 कलम, त्यानंतर तलाक तलाक, आणि आता हे वक्फचं विधेयक, हे तीन मोठी बिलं आणून पास करून घेऊन मोदींनी आपली ताकद दाखवून दिली आहे. आणि या वक्फच्या बिलामुळे मोदी अजूनही ताकदवान आहेत, पूर्वी एवढेच ताकदवान आहेत हे मोदींनी दाखवून दिलं आहे. आणि याच ताकदीचा उपयोग मोदी येत्या या महिनाभरात करणार आहेत अशी आतल्या गोटातली माहिती आहे. येत्या 15 एप्रिलच्या आत भाजपला नवा अध्यक्ष, नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळाला असेल. 4-6 महिने जास्त झाले पण भाजपला अध्यक्ष नाही अजून पूर्ण नवा. सध्या ते नड्डा जे आहेत ते मंत्रिमंडळात आहेत, त्यांच्याकडे तात्पुरतं काम आहे सध्या. पण भाजप नवा अध्यक्ष देऊ शकलेलं नाही, कारण संघाला त्यांच्या मर्जीतला अध्यक्ष पाहिजे, त्यांच्या म्हणजे त्यांना पसंत पडेल, त्यांना चालेल असा अध्यक्ष पाहिजे. राहील तो भाजपचाच अध्यक्ष, परंतु संघाच्या मर्जीतला पाहिजे. त्यामुळे आता गेले 4-6 महिने जे लांबलं ते त्याच्यामुळे लांबलं. त्यामुळे पंतप्रधान मोदींना नागपुरात यावं लागलं, संघ हेडक्वार्टरला बसावं लागलं. त्यात जी चर्चा झाली, त्यात जे मंथन झालं, त्यात नव्या अध्यक्षाचं नाव ठरलं आहे. पण सध्या जी चर्चेत नावं आहेत की हा होणार, तो होणार, ती होणार, तसं काही होणार नाही. म्हणजे चर्चेतला एकही माणूस राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचा होणार नाही. मुर्मूंचं नाव कधी कोणी ऐकलं होतं? मुर्मू, द्रौपदी मुर्मू देशाच्या राष्ट्रपती झाल्या. हे मोदींचं धक्कातंत्र आहे आणि हे धक्कातंत्र मोदी यावेळा आणून पाहत होते, पण संघाने ब्रेक लावला. संघाने सांगितलं नथिंग डुईंग, आमच्याशी बोला आधी.
आम्हाला पसंत पडला तर आम्ही क्लिअर करू. आणि ते झालं आहे. ते म्हणजे दोघांच्या संमतीने नवं नाव जाहीर होणार आहे. आणि या 8 दिवसात म्हणजे 15 एप्रिलच्या आत भाजपला नवा राष्ट्रीय अध्यक्ष मिळालेला असेल. मोदी एवढंच नाही, मोदी अजून एक मोठी गोष्ट करणार आहेत. 9 जून 2024ला त्यांच्या सरकारने, म्हणजे तिसऱ्या सरकारने शपथ घेतली होती. आता त्याला पुढच्या येत्या जूनमध्ये वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने मोदी आपलं केंद्रीय मंत्रिमंडळ यात मोठा फेरबदल करणार आहेत अशी आतल्या गोटातली माहिती आहे. आता आधीचं सध्याचं जे मंत्रिमंडळ आहे ते घाईघाईत बनवण्यात आलं, त्यात काही मित्रांनाही सोबत घ्यावं लागलं, मित्रपक्षांना. आता मोदींनी या वर्षभरात या मंत्र्यांच्या कामाचा आढावा घेतला आहे. त्यामुळे अनेक मंत्र्यांना आता घरी पाठवलं जाईल आणि एकदम मोदी भाकरी फिरवणार आहेत, भाकरी नाही भाकऱ्या फिरवणार आहेत. म्हणजे अनेक मंत्र्यांना नारळ दिला जाईल. त्याच्या कामाचा आढावा घेणं आता ते आटोपत आलाय. त्यामुळे हा मोठा संकेत आहे की मोदी आपल्या मंत्रिमंडळात मोठे फेरबदल करतायत. राज्यांच्या निवडणुका येतात, आता लगेच बिहारची निवडणूक आहे, नंतर <clears throat> 2 वर्षांनी उत्तर प्रदेश आहे. मोदींना त्या जिंकायच्या आहेत. नंतर लगेच 2029चं प्लॅनिंग मोदींनी सुरू करून दिलं आहे. मोदी थांबायला तयार नाही. 29चं प्लॅनिंग आता सुरू झालं आहे. म्हणजे मोदी किती दूरचा विचार करतात यावरून म्हणजे लक्षात येईल. दक्षिण भारतमध्ये भाजपला म्हणावं तसं यश मिळालेलं नाही. यश म्हणजे काय, अपयशच. भाजप अजून तिथं जोर मारू शकलेलं नाही दक्षिण भारतात. सध्या जी ठाकूरकी सुरू आहे ते उत्तर भारताच्या जोरावर, उत्तर प्रदेश वगैरे वगैरे. त्यामुळे आता त्यांच्या डोक्यात थोडं दक्षिण भारताचं ऑपरेशन आहे. त्यामुळे आता मोदींचं नवं मंत्रिमंडळ म्हणजे विस्तारित म्हणजे फेरबदल झालेलं मंत्रिमंडळ कसं असेल याची चर्चा दिल्लीत लॉबिंगमध्ये सुरू आहे. आणि इकडे नवा अध्यक्ष कोण आहे याबद्दल वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत. तुमचाही काही नेम बसला तर बसून जाईल, सांगा कोण अध्यक्ष होत आहे. आणि केंद्रीय मंत्रिमंडळात कोणी आपल्याकडचा महाराष्ट्रातल्या कोण्या नव्या मंत्र्याला शपथ मिळू शकते किंवा असलेल्यांना नारळ नारळ मिळतो का? कोण आहे तो? कॉमेंट करा. नमस्कार.